एकटी मुलगी घरात पाहून 2जणांनी संगनमताने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याच्या कारणावरून दोघा जणांविरुद्ध निलंगा पोलिसात गुन्हा दाखल. घटनेतील आरोपी माजी सरपंच असल्याने निलंगा तालुक्यात उसळली संतापाची लाट, परिसरात उडाली एकच खळबळ. निलंगा तालुक्यातील केळगाव येथील 19 वर्षीय मुलगी घरी एकटी राहत असलेली पाहून 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान गावातीलच मोहसिन अल्लाउद्दीन पांढरे याने घरात घुसून किचनमध्ये आला व म्हणाला, तुझे आई वडील कुठे गेले आहेत? तुझे भाऊ, आजी आजोबा घरी दिसत नाहीत, असे म्हणत तू मला खूप आवडतेस अशा भावना उत्पादन करणाऱ्या शब्दांचा वापर करत उजव्या हाताला धरून अतिप्रसंग करू लागला. त्यावेळी मुलीने त्याच्या तावडीतून निसटून पळ काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा गावातीलच दुसरा इसम शकील इब्राहिम पांढरे हा थांबलेला होता. मुलगी बाहेर जात असल्याचे पाहताच शकील पांढरे याने लाथाबुक्क्या व चापटाने तोंडावर मारून हात व कमरेला धरून असंवैधानिक शब्दांचा वापर करू लागला. तेव्हा मुलीने आरडाओरडा करून शेजाऱ्यांना बोलावले. शेजारी सोडवण्यासाठी येत असलेले पाहताच पुन्हा दोघांनीही जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत अशी शिवीगाळ करून आमचे विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तुला व तुझ्या परिवाराला खल्लास करून टाकू असे जीवे मारण्याची धमकी दिली. पीडित 19 वर्षीय मुलीने निलंगा पोलीस स्टेशनला हजर राहून दिलेल्या तक्रारीवरून मोहसिन अलाउद्दीन पांढरे व शकील इब्राहिम पांढरे या 2 जणांविरुद्ध निलंगा पोलिसात भादंवि न्यायसंहिता कलम 74, 75, 329(4), 296, 115(2), 351(2), 351, 335 असा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा पोलीस करीत आहेत. घटनेतील शकील इब्राहिम पांढरे हे माजी सरपंच असल्याची माहिती मिळाली असून गावाचा प्रथम नागरिक म्हणून लोकप्रतिनिधी राहिलेल्या माजी सरपंचाने केलेल्या कृत्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.